नमस्कार मित्रांनो, तर आज आपण गोव्यामधील बेस्ट प्लेसेस आणि तिथे कसे राहायचे याच्याबद्दल एक्सप्लोअर करणार आहोत. तर हे आहे गोव्यामधील काही बेस्ट लोकेशनचे व्हिडिओज. तर त्यासाठी तुम्हाला गोव्यामधील साऊथ साईडला आणि नॉर्थ साईडला स्टे करावं लागेल. तर सध्या आम्ही गोव्यामधील जे एक ललित हॉटेल होतं, फाईव्ह स्टार हॉटेल, तिथे स्टे केला होता. तर हे जे हॉटेल आहे, ह्या हॉटेलच्या जवळपास दोनशे पंचावन्न रूम आहेत. ह्या हॉटेलचं कमीत कमी एका दिवसाचं भाडं दहा हजार आहे आणि एकदा याचं भाडं तेहतीस हजार रुपयाला गेलं होतं. तर इथे तुम्हाला सकाळी ब्रेकफास्टला, दुपारी जेवण आणि संध्याकाळी जेवण अनलिमिटेड राहील. तसेच इथे तुम्हाला ड्रिंक्स, अल्कोहोल किंवा बाकीच्या गोष्टी पण अनलिमिटेड मिळतील. तसेच तुम्हाला इकडे स्विमिंग पूल वगैरे चोवीस तास चालू राहील आणि तिथे तुम्ही वेगवेगळे खेळ्स किंवा ॲक्टिव्हिटी करू शकता. तसेच याचं जर गार्डन वगैरे बघितलं तर यांचं खूप मोठं गार्डन आहे इंटरनॅशनल लेवलचं आणि यांच्याकडे एक गोल्फ मैदान आहे, ते भारतातील सर्वात मोठं मैदान आहे. तसेच हॉटेलमध्ये त्यांनी अशा प्रकारचे वेगवेगळे डेकोरेशन्स केलेले आहेत जे की बघण्यालायक ठरतं. तसेच संध्याकाळी तुम्हाला हॉटेलचा व्ह्यू असा दिसेल, एकदम शांतता आणि मन प्रसन्न करणारी जागा. तसेच जे मागाशी मी म्हणालेलो की गोल्फसाठी त्या हॉटेलवाल्यांनी एवढं मोठं ग्राउंड केलेलं आहे. तर जर का तुम्ही गोव्यात जाणार असाल तर एकदा ह्या हॉटेलला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथल्या परिसरचा अनुभव घ्या. आणि यांचं जे हॉटेल आहे ते एकदम बीचजवळच्या साईडला आहे, त्याच्यामुळे आणखी येथील दृश्य एकदम बेस्ट क्वालिटीचं होऊन जातं. आणि इथून तुम्हाला सनसेट किंवा सनराईज अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी इथून बघायला मिळतील. तसेच ज्यावेळेस तुम्ही इथे येचाल त्यावेळेस तुम्ही सकाळी सूर्योदय आणि सूर्यास्त नक्की बघायला. तसेच त्यांनी जेवण्यासाठी असं कॅन्टीन वगैरे ठेवलेलं आहे. तर इथे तुम्ही कोणत्याही टाईपचं फूड्स किंवा ड्रिंक्स ते घेऊ शकता आणि ज्या काही पार्टी वगैरे होत असतात सकाळ संध्याकाळी त्या सर्व पार्टी एन्जॉय करू शकता. तसेच जर बीचच्या साईडला गेलं तर तुम्हाला बीचवरती अशा प्रकारचं हे दृश्य दिसेल की जिथून खडकाळ हे आहे आणि पलीकडच्या साईडनं पाणी वगैरे येते. तसेच बीचवर बरेच पर्यटक वगैरे आलेले असतात. तर बरेच जण मॉर्निंग वॉकसाठी किंवा ह्याच्यासाठी आले असतात. तर आम्ही आता हे साऊथ गोव्याच्या दुसऱ्या बीचकडे गेलेलो आहे आणि तिथे हे असे दृश्य आहे. तर इथे बरेच जण तिथले लोक येतात आणि ते हेल्प करत असतात किंवा डेकोरेशनच्या ह्याच्यासाठी येते. ॲक्च्युली मला हॉटेलमधल्या तिथल्या भागाचाच परिसराचाच व्हिडिओ जास्त आवडलेला, त्यामुळे मी बऱ्याचदा तिथल्या क्लिप्स वगैरे काढलेले आहेत. तर हे आहे ललित हॉटेल नॉर्थ साईड. तसे जेवणाचे काय काय मेनू, हे बासुंदी किंवा पास्ता टाईपचं आहे. त्याच्यानंतर रोज ते वेगवेगळ्या टाईपचे जेवण असते, व्हेज, नॉन व्हेज, मच्छी, चिकन.
पनीर, बिर्याणी आणि बरेच पदार्थ ज्याचं काही मला नाव पण घेता येईना झाले. तसेच हा हॉटेलचा एक सेंट्रल साईडनं व्ह्यू. तर त्यांनी बऱ्यापैकी नारळाची झाडे, गार्डन अशा प्रकारचे डेकोरेशन ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर एकदा या ठिकाणी गेला तर इथून तुमचं मन होणार नाही की आपण हे सोडून जावं. तर अशा प्रकारचा व्ह्यू आहे. आणि हॉटेलमधल्या ह्या रूमचा एक व्ह्यू. सध्या मी एका सिरियल लावलेली, तर हॉटेलमधल्या रूम पण एकदम प्रशस्त आहेत. आणि हा हॉटेलमधल्या बाथरूमचा व्ह्यू. तर इथे तुम्हाला बाथ टब आहे, स्टीम आहे, गरम पाणी येते त्याच्यामध्ये. तसेच इथं बरेच त्यांचं फ्री ब्रश, कोलगेट ट्यूब, नंतर सोप वगैरे किंवा हेअर कंडिशनर, बॉडी कंडिशनर ते सर्व त्यांनी फ्रीमध्ये ठेवलेलं असते. आणि तसेच हॉटेलमध्ये जेवायची व्यवस्था आहे.